ठाण्यातील मालवणी महोत्सवात 10 दिवसात 25 कोटींची उलाढाल. कोकणातील शेतकरी आणि छोटे मोठे व्यवसाय करणाऱ्यांना आपल्या हक्काचे दालन मिळावे आणि त्यांचा आर्थिक विकास व्हावा या उद्देशाने भरवण्यात आलेल्या ठाण्यातील मालवणी महोत्सवाचा सांगता सोहळा रविवारी दिनांक 19 जानेवारी रोजी पार पडला आणि या 10 दिवसात तब्बल 25 कोटींची उलाढाल झाली, अशी माहिती मालवणी महोत्सवाचे आयोजक सीताराम राणे यांनी दिली आणि या महोत्सवाचे हे 26वे वर्ष होते. ठाणे पश्चिमेकडील शिवाईनगर येथील उन्नती गार्डन मैदानात कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीनं 10 ते 19 जानेवारी या कालावधीत राजकीय, सामाजिक तसेच विविध प्रशासकीय मान्यवरांसह लाखो लोकांनी या महोत्सवाला भेट दिली. या मालवणी महोत्सवात दररोज धार्मिक, सात्विक अग्निहोत्र होमासह सांस्कृतिक मनोरंजन आणि कोकणी खाद्य संस्कृतीची चव चाखण्याची आणि कोकणी मेवा खरेदी करण्याची सुवर्णसंधी रसिक खवय्यांनी साधली. शनी शिंगणापूरच्या आनंदवन भेळने तर चांगलाच भाव खाल्ला, त्यामुळे सर्वच स्टॉल धारकांनी बक्कळ व्यवसाय केल्याचं दिसून आलं. पुस्तकांच्या स्टॉलवर सुद्धा वाचकांची गर्दी उसळली होती. यंदा प्रथमच मालवणी महोत्सवात कोकणच्या धर्तीवर साकारलेल्या गणपती मंदिराचे विशेष आकर्षण लक्षवेधी ठरले. श्री गणेशाचे दर्शन घेऊन अग्निहोत्र विधी करण्याची सुविधा महोत्सवामध्ये उपलब्ध करण्यात आली असल्याने शेकडो जणांनी या अग्निहोत्रामध्ये सहभाग नोंदवला. मुख्य प्रवेशद्वाराला यंदा मालवणी खाद्य संस्कृतीचे भोक्ते कैलासवासी अरुण लोंढे प्रवेशद्वार असे नाव देऊन आयोजकांनी भावनिक ऋणनिर्देश जपल्याचे दिसून आले. याशिवाय महोत्सवात दररोज होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी बच्चे कंपनी आणि महिलांची गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. महोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रमात काव्यवाचनाच्या पर्वणीसोबत एकाच वेळी शारदा प्रकाशनच्या 5 पुस्तकांचं प्रकाशन देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. लाडक्या बहिणींसाठी यंदा आयोजित केलेल्या राहुल निनाद प्रस्तुत राहुल ढेंगळे आणि निनाद सुतार यांच्या खेळ रंगला पैठणीचा स्पर्धेला उदंड प्रतिसाद लाभला. या अटीतटीच्या स्पर्धेत संगीता गायकवाड प्रथम क्रमांकाची मानकरी ठरून त्यांनी महाराणी पैठणी पटकावली. द्वितीय क्रमांक सीमा जगताप आणि रुचिता देशमुख तृतीय क्रमांकाने विजयी ठरल्या. महोत्सवात भेट देणाऱ्या खवय्यांनी मालवणी चवीच्या कोंबडी वडे, सागोती आणि चवदार मच्छी तसेच कोकणातील विविध खाद्यपदार्थांची रेलचेल पाहण्यास मिळाली. कोकणातील विविध खाद्यपदार्थांची चव चाखण्याचा आनंद ठाणे तसेच मुंबईकरांनी मनमुराद लुटला. मालवणी महोत्सवातील आकर्षक विद्युत रोषणाईच्या सेल्फी पॉईंटवर तर फोटो काढण्यासाठी तुडुंब गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी उद्घाटन केलेल्या या मालवणी महोत्सवाची सांगता भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झाली.